Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जयंत पाटील यांच्यानंतर प्रतीक पाटलांनीही दिली भेट. विट्याचं हे कुटुंब आलं पुन्हा चर्चेत. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. विटातील व्यंकटेश्वरा tours and ट्रॅव्हलचे मालक महेश कुपाडे यांच्या कुटुंबाला माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी नुकतीच भेट दिली होती. कुपाडे परिवारातील व्यंकटेश्वरा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तसेच व्यंकटेश्वरा डायग्नॉस्टिक सेंटर या व्यवसायांची त्यांनी पाहणी करून माहिती घेतली होती. यानंतर जयंत पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील यांनी देखील कुपाडे कुटुंबाला भेट दिली आहे. महेश कुपाडे, उमेश कुपाडे यांच्यासह अण्णासाहेब कुपाडे परिवारानं त्यांचं स्वागत केलं. कुटुंबातील भेटीनंतर प्रतीक पाटील यांनी सौ अमृता कुपाडे यांच्या डायग्नॉस्टिक सेंटरला भेट दिली. ए आय तंत्रज्ञानानं ही लॅब कशी चालते याबाबतची माहिती त्यांनी जाणून घेतली. प्रतीक पाटील यांना व्यवसायाची आवड आहे, ते या निमित्तानं अनेक व्यवसायांच्या माहिती घेत असतात. आज देखील त्यांनी कुपाडे परिवारात जाऊन सर्व व्यवसायांची माहिती घेतली. जयंत पाटील यांच्यानंतर प्रतीक पाटील यांनी कुपाडे परिवाराला दिलेली भेट ही विट्यासह तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, संदीप मुळीक, किसन जानकर, सुशांत महाडिक, शैलेश पाटील, रोहन पाटील, आशिष पाटील आदींसह त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. या भेटीनं कुपाडे परिवार भारावून गेला असल्याचं मत महेश कुपाडे यांनी यावेळी व्यक्त केलं.
अ, जयंत पाटील साहेबांच्या नंतर आज या ठिकाणी प्रतीक दादांनी भेट दिली.
हो.
कुपाडे फॅमिलीचं सर्व उद्योग त्यांनी पाहिले. काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
आदरणीय आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात वरून आम्ही व्यवसाय करत आहे. परवा आपल्या बसचं शुभारंभ साहेबांच्या हातूनच केला. नवीन गाडीचं पूजन पण साहेबांच्या हातूनच केले. त्या त्या गोष्टी समोर बघून साहेबांना विट्याच्या आरतीसाठी विट्यात आले होते. त्या ह्याच्यात साहेबांना रिक्वेस्ट केली आहे. आम्ही एक नवीन अजून एक व्यवसाय सुरू करतोय. माझी पत्नी अमृता कुपाडेंनी लॅब सुरू केली आहे, डायग्नोस्टिक्स लॅब. ती गेली दोन तीन वर्ष झाला अपोलो डायग्नोस्टिक्स या नावानं काम करत होती. तिला अजून चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आल्यानंतर डेली रुटीनच्या टेस्ट ज्या फास्ट लागतात त्या पद्धतीच्या मशिनरी आपण तिथं अवेलेबल करून घेतल्या. आणि त्या ज्या मशिनरी आहेत त्या एक वेगळ्या पद्धतीच्या आहेत की तिथं त्याला त्या जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर त्याला ए आय टेक्नॉलॉजीनं कनेक्ट केले. ते केल्यामुळं त्याचा बेनिफिट काय झाला की लोकांना डॉक्टरांनी सजेस्ट केलेल्या टेस्ट करून पण अजून काय करायचे लागतील त्या पद्धतीचं ते फुडिंग किंवा त्याला काय घेतलं पाहिजे, त्याला काय खाल्लं पाहिजे, त्यावेळेस ते अपडेशन त्या पद्धतीचं येते त्या सॉफ्टवेअरमधनं. ते एक नवीन एक कुतूहल हे साहेबांना आम्ही बोललो होतो की साहेब, आम्ही अशा अशा पद्धतीने ए आय टेक्नॉलॉजीला ते सॉफ्टवेअर कनेक्ट केले. त्या त्याचीच अधिक माहितीसाठी साहेबांनी प्रत्येक दादांना सांगितलं की नवीन काहीतरी आहे आणि त्याची आपण पण माहिती चांगल्या पद्धतीने घेऊन किंवा आम्ही रिक्वेस्ट केली प्रत्येक दादांना, दादा आपण नवीन काहीतरी करतोय, तुम्ही आम्हाला व्हिजिट द्या आणि एक चांगला उद्योग गोष्टी चालले त्या गोष्टीसाठी अजून काही मार्गदर्शन मिळत असेल तर तुम्ही पण आम्हाला सुचवावं. ह्या पद्धतीनं दादांना बोललो होतो. दादांचा दौरा होता जतला. जाता जाता दादा आपल्या अं, व्यंकटेश्वरा क्लिनिकल लॅबला व्हिजिट दिले आणि अर्जंट त्यांचा महत्वाच्या मिटिंग असताना सुद्धा एक पाच दहा मिनिटं आम्हाला वेळ देऊन पुढे रवाना झाले.
दादांना व्यवसायाबद्दल माहिती घेणं आवडतं. अं, त्या त्या- त्या दृष्टीने त्यांनी पाहणी केली. काय विचारलं तर?
अगदी अगदी. त्यात नवीन टेक्नॉलॉजी कुठल्या आहे, मशीन कोणत्या कंपनीचे आहेत आणि ह्या पद्धतीनं जे डॉक्टर जे अं, लिहून देतात तुम्हाला कोणत्या टेस्ट करायच्या, त्याच्यापेक्षाही काय पद्धतीनं हे मशीन सांगते किंवा त्याचा रिपोर्टिंग काय पद्धतीचं आहे, ते अगदी प्रिंटआउट काढून सुद्धा दादांनी ते बघितलं. ते एक चांगल्या पद्धतीनं अं, आम्हालाही आवडलं की दादांनी या अधिक पुढे जाऊन ह्या गोष्टी कशा आहेत किंवा काय आहेत हे पूर्ण डिटेल्समध्ये माहिती घेतली त्या पद्धतीची.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.